आपल्यासोबत तुळजापूरचे आमदार Ranajagjitsinh Patil आहेत. सर, Kaudgaon M I D सीची गेल्या अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आली होती. सध्या स्थिती काय आहे? आता पावसाळा अधिवेशन आलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
आपल्याला कल्पना आहे की Kaudgaon ला अडीच हजार एकरवरती एम I D सीचे डेव्हलपमेंट करण्याच्याबद्दल आपलं ठरलं होतं. दीड हजार एकर जागा उपलब्ध आहे आणि हजार एकरची अंतिम टप्प्यामध्ये बार्शीमधली. आता गेल्या अधिवेशनामध्ये उदय सामंत साहेबांनी डिक्लेअर केलं होतं की M I D C technical textile park विकसित करेल. त्या अनुषंगाने बैठकीमध्ये झालेली आहे आणि साधारण साडेचारशे एकर जमीन ही पहिल्या टप्प्यामध्ये टेक्निकल टेक्स्टाईल पार्कसाठी Kaudgaon ला इयरमार्क केली आहे, म्हणजे ठरलेली आहे.
बरं,
आणि तिथे नेमकं विकास काय काय करायचा याचा आराखडा तयार करण्याची प्रक्रिया आता चालू आहे. दुसरीकडे मोठी इंडस्ट्री यावी यासाठी देखील प्रयत्न आता सुरू झालेले आहेत. खरं तर पुढच्या आठवड्यात एक तैवानीज गव्हर्नमेंटबरोबर त्यांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याबरोबर एक बैठक होणार आहे.
अच्छा.
एखादी मोठी मोठी कंपनी, मोठं युनिट, अँकर युनिट म्हणतात, ते आणण्याचा प्रयत्न आहे आणि आदरणीय देवेंद्रजींनी देखील अनाऊन्स केलेलं आहे की ते अँकर युनिट आणण्यासाठी मदत करणार आहेत.
निश्चितच उस्मानाबाद पाहिलं जाय पाहिला गेलं तर एक दुष्काळग्रस्त भाग आहे. आज शेतकऱ्यांची अशी ओरड आहे, आम्हाला पीक विमा मिळत नाही, अनुदान मिळत नाही आहे. त्याविषयी काय सांगाल? सध्याची स्थिती त्या संदर्भातली काय आहे?
पीक विम्याच्या बाबतीत तर जिल्ह्यातले शेतकरी अतिशय सतर्क आहेत. थोड्या अडचणी होत्या आधीच्या सरकारच्या काळामध्ये, दुर्लक्ष प्रचंड होतं, परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये न्याय मिळतोय. काही प्रमाणात आपल्याला कोर्टात जावं लागलं, माननीय उच्च न्यायालयात, माननीय सर्वोच्च न्यायालयात, आणि त्याच्या अनुषंगाने पैसे टप्प्याटप्प्याने मिळत आहेत. दोन हजार वीसचे पैसे आता पंच्याहत्तर कोटी माननीय उच्च न्यायालयात जे जमा होते दीडशे कोटी, त्यातले पंच्याहत्तर कोटी आज उद्यामध्ये मिळत आहेत आणि जुने जवळजवळ बत्तीस कोटी राहिले होते दोन हजार वीसचे, ते देखील आता जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध झालेत. त्यामुळे या आठवड्या दहा दिवसामध्ये शंभर कोटीपेक्षा जास्त रक्कम Dharashiv मधल्या शेतकऱ्यांना, जवळजवळ साडेतीन लाख शेतकऱ्यांना हे पैसे आता उपलब्ध होणार आहेत पुढचा टप्पा म्हणून.
अच्छा.
आणि याच्याच बरोबरीने सततच्या पावसाचं जे नुकसान झालं होतं, खरं तर हे N D R F S D R एफच्या निकषात बसत नव्हतं, या सरकारने आता ते त्याच्यात इन्क्लूड केलं आहे आणि त्याचे एकशे सदतीस कोटी देखील आपल्याला त्याला मान्यता दिली होती आणि आजच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या याद्या गेल्या आठवड्यात लागल्या होत्या आणि ई प्रमाणीकरण केल्यानंतर आता पैसे खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
Dharashiv मध्ये मेडिकल कॉलेज उभारण्यात आलेलं आहे, पण तिथे एक प्रशासकीय व्यवस्था योग्य बऱ्यापैकी नाही आहे असं एक उस्मानाबादकरांचं म्हणणं आहे. त्याविषयी काय सांगाल? थोडी व्यवस्था कशाप्रकारे करण्यात येईल काय?
आपल्याला कल्पना आहे की खूप प्रयत्नातनं गेल्या वर्षी परवानगी मिळालेली आहे. गेल्या वर्षी शंभर ॲडमिशन झाल्या आहेत, त्याचा दर महिन्याला आपण आढावा घेतोय.
बरं.
काही जागा अजून रिक्त आहेत, प्रशासकीय जागा, ते भरण्याची प्रक्रिया तर चालू आहे. जर आपण मेडिकल कॉलेजला गेला, विद्यार्थ्यांबरोबर चर्चा केली तर मूलभूत गोष्टी ज्या त्यांना अपेक्षित आहेत त्याची सुविधा आता बऱ्यापैकी झालेली आहे आणि आता नवीन बॅच देखील येते.
काही छोट्या अडचणी नक्कीच आहेत. महत्त्वाचा विषय आहे तो जागेचा. आपण साधारण तीस एकर जागा ही गव्हर्मेंट I T आयची आणि वीस एकर जलसंपदा विभागाची अशी पन्नास एकर जागा मागितलेली आहे वैद्यकीय शिक शिक्षणाच्या संकुलासाठी.
बरं.
तर ती प्रक्रिया बैठकांची चालू आहे आणि लवकरच मंत्रिमंडळापर्यंत हा प्रस्ताव जाईल आणि मंत्रिमंडळाच्या स्तरावरती याचा निर्णय होईल.
अ, विरोधकाकडनं एक आरोप केला जातो की सत्ताधाऱ्याकडनं आम्हाला निधी निधी दिला गेला नाही आहे, त्यामुळे आमचा विकास अ, खुंटलेला आहे. एकूणच तुम्ही आज सत्ताधारी आहात, अ, महाराष्ट्रातील एक या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला एकूणच चित्र काय वाटतंय?
या बाबतीत देवेंद्रजींनी, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केला विषय की दोन हजार एकोणीसपासनं बावीसपर्यंत ज्या पद्धतीने ठाकरे सरकार वागलं ते अगदी स्पष्ट आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांना किती भरभरून निधी दिला हे खरं तर त्यांनी सांगावं, पण त्या पद्धतीने आपलं सरकार वागणार नाही हे स्पष्ट आहे. आता तुम्ही धाराशिवचंच उदाहरण घेतलं तर जे विरोधी काय आमदार असतील त्यांच्या मतदारसंघात देखील निधी उपलब्ध करून दिला आहे. थोडी तुम्ही माहिती घेतली तरी स्पष्ट होईल की भरीव निधी उपलब्ध झालेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह मी Gunwant Nagar, D R V news, Mumbai.